जरांगे फिरांगे कोण जाऊन येऊन जे जातीवाद करायला ना, त्या जरांगेला तर चांगलं बजावून सांगा. आणि मराठा मराठा काय सांगतोय तो? कुठल्या कुठल्या ह्याचा मराठा सांगतोय? मी पण शहाण्णव कुळी मराठा आहे. तुम्ही आधी गुन्हे सिद्ध करा, जे काही आरोप असतील ते आरोप सिद्ध करा आणि मग तुम्ही हे करा ना. कुणी शिकवलं ह्याला जातीवाद करायला? ह्या जातीवादाच्या ह्याच्यामध्ये आणि ह्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये हकनक माझ्या नवऱ्याचा बळी देतात हे लोक. जरांगे फिरांगे कोण जाऊन येऊन जे जातीवाद करायला ना, त्या जरांगेला तर चांगलं बजावून सांगा.
आपला असंच केलं ना, यांनी मारलाय. म्हणजे वाटत नाही की दोन वर्ष झाली माणसाला मरून मरून. रात्र झोप येत नाही या लेकरांचा विचार करून.
लोकांचे खदाडे पिदाडे कसले राजकारणी गजकारणी कसले पण जगायले. माझा एक रोकडा रुपया होता माझा, त्यांनी कसा उचलून आला एवढ्या बैठकीतून माझा वाघ उठून नेला. एक माझा.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो, स्वर्गीय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वाल्मिक कराड यांच्या पत्नीने ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत की वाल्मिक कराड म्हणजेच माझ्या पतीला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं जात आहे. आता यामध्ये त्यांचं म्हणणं किती बरोबर आहे किंवा किती सत्य किंवा असत्य हे खरं तर शोधाचा भाग आहे आणि त्याचमुळे वाल्मिक कराड यांच्या संदर्भाने विविध बातम्या या समोर येऊ लागलेल्या आहेत. आता कारण काय आहे? तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ तुम्ही का दाखवताय, तर याची दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे असणारे संबंध. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा देखील सहभाग आहे असं संतोष देशमुख यांचे भाऊ वारंवार सांगतात. तसं त्यांनी काल एक अतिशय महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणाले की चाळीस चाळीस कॉल सीडीआर मधनं या टोळीला आणि आरोपींच्या सोबत झाल्याचं सीडीआर मधनं निष्पन्न झालंय. आणि मग जर का असं असेल तर मग यामध्ये धनंजय मुंडे हे इन्व्हॉल्व कसे नाहीत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस बाळा बांगर जे वाल्मिक कराड याचे पूर्वाश्रमीचे साथीदार पण आता विभक्त झालेले बाळा बांगर यांनी प्रचंड मोठमोठे आरोप हे वाल्मिक कराडवर केले. महादेव मुंडे हत्या प्रकरणात ही हत्या वाल्मिक कराडनेच घडवून आणली असा खळबळजनक आरोप ज्यावेळेस महादेव मुंडेंनी बाळा बांगर यांनी केला, त्याचबरोबर महादेव मुंडे तसेच संतोष देशमुख या ज्या काही हत्या झाल्या आहेत अशा कित्येक हत्या, कितीतरी हत्या या परळीमध्ये झालेल्या आहेत असं ते वारंवार सांगतात आणि मी त्या सगळ्या गोष्टींचा स्वतः साक्षीदार आहे असं देखील ते वारंवार सांगतात. आता ह्या दोन गोष्टी जर का आपण एकत्रित केल्या आणि पुढे ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड यांच्या पत्नी या जरांगे यांच्याविषयी बोलून गेलेल्या होत्या, त्या जरांगेंनी देखील आता एक अतिशय महत्त्वाचं आणि मोठं पाऊल या संदर्भाने उचललेलं आहे. त्यांनी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात आपण ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना मदत करणार हे जाहीर केलं आणि ते त्या ठिकाणी गेले. त्यामुळे काही मंडळींनी याला जातीयवादी प्रकरणाचं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. काही जणांचं म्हणणं होतं की मी मराठा आहे आणि काही जणांचं म्हणणं होतं आम्ही ओबीसी आहोत, ओबीसी आणि मराठा. तर या सगळ्या गोष्टींना बगल देत मनोज जरांगे यांनी मराठा किंवा ओबीसी असा कुठलाही द्वेष किंवा भाव न ठेवता या ठिकाणी आपण जाणार, आपण त्यांना मदत करणार, एक माणुसकीच्या नात्याने मदत करणार, अख्खी परळी हळहळती आहे त्या माऊलीसाठी असं म्हणत त्यांनी त्यांच्या मदतीला जाण्याचं ठरवलं आणि ते गेले. आणि त्याच पद्धतीची अपेक्षा वाल्मिक कराड यांच्या पत्नी यांनी केलेली आहे. एव्हाना कोण हा जरांगे फरांगे असं म्हणत त्यांनी जरांगेंना हिनवलं देखील. आता या ठिकाणी दोन गोष्टी झालेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कोण आहे जरांगे फिरांगे असं म्हणत त्यांनी जरांगेंना हिनवलं. पण एकीकडे महादेव मुंडे यांची जी हत्या झाली, या हत्या प्रकरणात ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील भाऊंनी माझी मदत करावी अशी मदतीची याचना केली आणि जरांगे पाटील त्या ठिकाणी पोहोचले. तर हा तो नेमका फरक आणि त्यासाठी केलेला हा व्हिडिओ. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.